बदलापूर शहरात नुकताच भाजपा युवा मोर्चाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ धिक्कार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात युवा मोर्चाचे पराग पातकरही सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी सरकारकडे महत्त्वपूर्ण मागणी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा आणि त्यासोबतच जितेंद्र आव्हाड यांना नेहमीच पाठिंबा देणाऱ्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या यावर काही प्रतिक्रिया आहेत त्यासुद्धा आम्हाला जाणून घ्यायच्या आहेत, अशी मागणी पराग पातकर यांनी केली आहे. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रयत्न करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड आक्रमक झाले होते. गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण गाजत असून राज्य सरकारच्या या निर्णयाच्या निषेधार्थ जितेंद्र आव्हाड हे महाडमध्ये दाखल झाले होते आणि याच आंदोलनात त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेला पोस्टर फाडला. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा व त्यांना अटक करावी अशी मागणी पराग पातकर यांनी केली आहे.
युवा मोर्चा आणि आघाडीमार्फत आणि महिला मोर्चामार्फत बाबासाहेबांना वंदन केलं आम्ही आणि नंतर जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करत आहोत. ते माजी मंत्री होते, ते आत्ता आमदारकीवर आहेत, तरीसुद्धा जाणून बुजून स्टंटबाजी म्हणून त्यांनी बाबासाहेबांचा फोटो टर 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 करून फाडला. त्याला बाजूला कार्यकर्ता सांगत होता नका करू साहेब, तरी त्यांनी तो फोटो फाडला आणि पायाखाली टाकला. तर सर्वांची मागणी अशी होती की त्यांच्यावर ॲट्रॉसिटी मार्फत गुन्हा दाखल झाला पाहिजे. तो सरकारमार्फत दाखल करण्यात आलेला आहे. पण बाबासाहेब हे कुठल्या समाजाचे नसून पूर्ण देशवासियांचे आहेत. तर आमची एकच मागणी आहे की त्यांच्या विरुद्ध देशद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही युवा मोर्चामार्फत आणि भाजपमार्फत करत आहोत. आणि अजून एक आम्हाला बोलायचं आहे की जे उद्धव ठाकरे आव्हाडांच्या मांडीला मांडी लागून बसतात ते आता या विषयावर काय बोलणार आहेत ते आम्ही जाणून इच्छितो. आणि शरद पवार हे नेहमीच आव्हाडांना पाठीशी घालतात, त्यांची भूमिका काय असणार आहे त्यांनी मीडियासमोर येऊन स्पष्ट करावे अशी आम्ही मागणी करत आहोत. आणि आव्हाडांचा आम्ही जाहीर निषेध करतो. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल.
पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.